जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
महाराष्ट्र स्वाभिमान पक्ष कणकवली तालुका उपाध्यक्ष सोनू सावंत यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित रक्तदान शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. सोनू सावंत मित्रमंडळाच्या वतीने वरवडेत आयोजित केलेल्या रक्तदान शिबिरात तब्बल एकशे छापन्न रक्तदात्यांनी रक्तदान केलं. महाराष्ट्र स्वाभिमान पक्ष कणकवली तालुका उपाध्यक्ष सोनू सावंत यांच्या वाढदिवसानिमित्त सोनू सावंत मित्रमंडळाने आयोजित केलेल्या रक्तदान शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. वरवडे प्राथमिक आरोग्य केंद्रात सोनू सावंत मित्रमंडळाच्या वतीने सलग आठव्या वर्षी हे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिरात पुरुषांसह स्त्री रक्तदात्यांनीही सहभाग घेतला होता. स्वाभिमान तालुकाध्यक्ष सुरेश सावंत यांच्या हस्ते रक्तदान शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी सोनू सावंत यांच्यावर वाढदिवसानिमित्त शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला. सोनू सावंत मित्रमंडळाच्या वतीने काढण्यात आलेल्या दोन हजार एकोणीस सालच्या दिनदर्शिकेचे प्रकाशन माजी मुख्यमंत्री नारायण राणे यांचे बंधू अशोक राणे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी वरवडे ग्रामस्थांसह सोनू सावंत यांचे स्नेही मोठ्या संख्येने उपस्थित होते. वाढदिवसानिमित्त सोनू सावंत यांच्याशी आमचे प्रतिनिधी राजन चव्हाण यांनी साधलेला हा संवाद.
कणकवली तालुक्यातील वरवडे गावचे सुपुत्र सोनू सावंत यांचा वाढदिवस आज अत्यंत दिमाखात आणि धुमधडाक्यात साजरा करण्यात आला. जवळपास दोनशेहून अधिक रक्तदात्यांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त इथं रक्तदान केलेलं आहे. तर सावंत, काय सांगाल? आज बघितलं आपण शेकडोहून अधिक सोनू सावंत प्रेमी जे होते ते इथं वरवडे पी एस सी इथं उपस्थित होते आणि आजचं उद्घाटन जे आहे ते तुमच्या हस्ते संपन्न आलेलं आहे. ही लोकप्रियता आणि हे सळसळते जे चैतन्य आहे ते आपणास इथं तरुणांचं बघण्यास मिळालं, काय सांगाल?
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सोनू सावंत मित्र मंडळाने रक्तदान शिब शिबिराचं आयोजन केलेलं होतं. दरवर्षी या कार्यक्रमाला आम्ही उपस्थित राहतो, परंतु यावर्षी जर बघितलं तर युवकांचं सळसळतं रक्त या वाढदिवसाकडे बघून आम्ही खरं तर भारावून गेलो आणि चक्रावून गेलो. असे अनेक युवक आणि कार्यकर्ते स्वतःहून रक्तदान करण्यात पुढे सरसावले. सकाळी मला वाटतं सात वाजल्यापासून हे रक्तदान सुरू आहे आणि आज आता मला वाटतं बारा वाजले आणि अजूनही काही लोक शिल्लक आहेत रक्तदान करायचे. यावरून सोनू सावंतांची जी लोकप्रियता आहे ती फार फार फारच खूप सुंदर आहे, खूप चांगली आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि स्वाभिमान पक्षाच्या वतीनं ते जे काम करतायत, ते स्वतः म्हणून जे काम करतायत, त्यामुळे त्यांची लोकप्रियता अशी वाढत राहो अशी मी शुभेच्छा देतो आणि मी इथेच थांबतो.
आपल्यासोबत आजच्या कार्यक्रमाचे उत्सव मूर्ती सोनू सावंत हे स्वतः उपस्थित आहेत. सोनूजी, काय सांगाल? बघितलं तर गेली आठ वर्ष सातत्यानं सोनू सावंत मित्रमंडळाच्या वतीनं हा कार्यक्रम जो आहे तो आपल्या इथं राबविला जातोय आणि गेली आठ वर्ष सामाजिक विविध उपक्रम जे आहेत ते तुमच्या माध्यमातून सुरू असतात. काय सांगाल या निमित्तानं?
गेल्या आठ वर्षापूर्वी या कार्यक्रमाला सुरुवात झाली. खरं तर माझ्या सहकारी त्याच्या आधी काही वर्षापूर्वीपासून पण आपण सोनू तुझा आपण वाढदिवस साजरा करूया म्हणून मला आग्रह धरायचे, परंतु वाढदिवस साजरं करणं आणि प्रसिद्धी मिळवणं ह्याच्या विरोधातलं माझा स्वभाव होता. परंतु माझ्या मित्रमंडळींनी आठ वर्षापूर्वी मला न सांगता रक्तदान शिबिराचं आयोजन केलं आणि त्याच्यानंतर ही गोष्ट माझ्या कानावर घातली आणि तो हा स्तुत्य उपक्रम बघून मी त्याला सहमती दिली आणि पहिल्याच वेळेला मला वाटतं चाळीस की पन्नास रक्तदाते यांनी या ठिकाणी ब्लड डोनेट केलेलं होतं आणि आता हे आठवं वर्ष आहे आणि खरंच मला समाधान आहे, कारण वरवडेसारख्या ग्रामीण भागामध्ये दीडशे सव्वाशे दीडशे रक्तदाते या ठिकाणी उत्स्फूर्तपणे येऊन रक्तदान करतात आणि हे मला समाधान आहे आणि ह्याचं श्रेय मी सगळं माझ्या मित्रमंडळांना देतो. मी मुद्दामून तुम्हाला सांगेन की हा वाढदिवस त्यांनीच चालू केला. आताही पूर्ण ह्या वाढदिवसाचं नियोजन नोव्हेंबर महिना सुरू झाला की त्यांची आपापसात कुजबूज चालू होते आणि तो प्रचंड उत्साह, त्यांचा विश्वास, प्रेम बघून मी पण हे ताकदीने हे कार्यक्रम करतो. परंतु मी एक आम्ही जे काय मित्रमंडळी आहोत ते एका कुटुंबासारखे राहतो. आम्ही नेहमी एकमेकाच्या सुखदुःखात त्याच ताकदीने, म्हणजे रात्री अपरात्री जर काय कोणावर प्रसंग घडला तर तो आपल्या कुटुंबाचा सदस्य आहे ह्याच नात्याने आम्ही त्याच्या नेहमी सुखदुःखात, जेवढं सुखात असतो तेवढंच दुःखात आम्ही एकमेकांच्या पाठीशी राहतो. ते ते मला वाटत नाही कोण तोडण्याचा प्रयत्न केला तरी तोडतील.
एकच जोपासताना रक्ताच्या नात्यांपेक्षाही मैत्री ही महत्त्वपूर्ण मी मानतो आणि त्याच्या माध्यमातूनच हे ऋणानुबंध आहेत ते जोडले गेले आहेत आणि त्याच्या माध्यमातूनच रक्तदान शिबिराच्या माध्यमातून हे हजारो नाते जे आहेत ते आम्ही आतापर्यंत जोपासलेले आहेत. असं म्हटलं तर की leadership is not a position, leadership is an action. तुमच्याकडे पद कुठलंही असो अथवा नसो, तुम्ही कार्य काय करताय हेच तुमचं महत्त्व अधोरेखित करत असतं. आणि सोनू सावंत ह्या व्यक्तिमत्वाकडे बघितल्यावरती leadership is not position, it's an action हे वक्तव्य अगदी तंतोतंत सोनू सावंत यांना लागू पडतं. सिंधुदुर्ग लाईव्ह, कणकवली.